सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा आज सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. पुन्हा एकदा आपण प्रभू परमेश्वराच्या सानिध्यामध्ये जाऊया. तत्पूर्वी प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो आजचं वचन आमच्यासाठी नव्याने आशीर्वादित कर आणि त्यातून उत्तम असा बोध होण्यासाठी तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन कर आणि तुझ्याच पवित्र आत्म्याद्वारे आत्ता होणारा हा संदेश तू विदित कर. इथून पुढची वेळ तुझ्या हाती देतील. लहान नम्र प्रार्थना धन्यतारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो, म्हणून तो ऐकपित्या, आमेन. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे ख्रिस्ताची सेवा. ख्रिस्ताची सेवा. आणि याच विषयावरती आपण काय वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. ख्रिस्ताची सेवा किंवा ख्रिस्तासाठी सेवा करत असलो तर कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात ते आपण पाहूया. सर्व्हिस फॉर क्राइस्ट, ख्रिस्तासाठी सेवा असं देखील आपण त्या विषयाला नाव देऊ शकतो. ख्रिस्ताची सेवा किंवा ख्रिस्तासाठी सेवा किंवा सर्व्हिस फॉर क्राइस्ट. आणि या विषयावरती आपण पाहत असताना पवित्र शास्त्रामधून शुभवर्तमानातील एक वचन आपण वाचणार आहोत. संत योहानकृत शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि त्याचं पाचवं वचन मी आपल्यासाठी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. संत योहानकृत शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय त्याचं पाचवं वचन, आणि वचन आपल्याला सांगत आहे, त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. वाचलेलं वचन प्रभू परमेश्वर आशीर्वादित करो, त्याच्या नावाला मान महिमा गौरव आता युगानुयुग असो. या वचनामधून आपल्याला समजतं, त्याची आई चाकरांना म्हणाली, तर ती आई प्रभू येशू ख्रिस्ताची आई मरिया ही होती आणि ती जे त्या ठिकाणी चाकर होते त्यांना म्हणाली, हा जे काही सांगेल, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त जे काही सांगेल ते तुम्ही करा, असं आपल्याला या वचनामधून समजतं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्तासाठी आपण चार पद्धतीने जे काही सांगेल ते आपण केलं पाहिजे. कारण की प्रभू येशू ख्रिस्ताची आई चाकरांना म्हणाली, हा जे काही सांगेल ते करा. आणि ख्रिस्तासाठी आपण काय करू शकतो किंवा ख्रिस्ताची सेवा करत असताना, ख्रिस्तासाठी सेवा करत असताना हे आपण चार गोष्टीमधून म्हणजेच त्या चार वचनामधून पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि ते चार वचनं मी आपल्यासाठी वाचतो. सगळ्यात पहिलं ख्रिस्तासाठी सेवा करण्याची पद्धत. आणि ख्रिस्तासाठी सेवा करण्याची पद्धत ही आपण याकोबाचे पत्र पहिला अध्याय त्याचं बावीस वचन यामधून पाहण्याचा प्रयत्न करूया. याकोबाचे पत्र पहिला अध्याय बावीस वचन मी आपल्यासाठी वाचतो. वचन आहे, वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका, अशाने तुम्ही स्वतःची फसवणूक करता.
वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका, अशाने तुम्ही स्वतःची फसवणूक करता. आणि या वचनामधून आपल्याला हे समजतं की पवित्र शास्त्र आपल्याला सांगत आहे की वचन जे आपण ऐकतो त्याप्रमाणे आपण काय केलं पाहिजे, आपलं आचरण ठेवलं पाहिजे. आणि हीच ती ख्रिस्तासाठी सेवा करण्याची पद्धत आहे. आणि सेवा करण्याची पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्व वचनाला हे आपण दिलं पाहिजे. आणि म्हणूनच वचन आपल्यापर्यंत असं आलेलं आहे, केवळ ऐकणारे असू नका, अशाने तुम्ही स्वतःची फसवणूक करता. जर आपण सुंदर रीतीने ऐकत जरी असलो, वचनं आपण ऐकत असतो, संदेश आपण ऐकत असतो, खूप चांगले चांगले वक्ते ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपण त्या ठिकाणी हजेरी देतो, परंतु जे काही त्यांनी सांगितलं, जे काही आपल्याला वचनातून समजलं, जे काही आपल्या कानावरती आलं ते आपण काय केलं पाहिजे, ते आपण आचरणात आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हीच ती ख्रिस्तासाठी सेवा करण्याची पद्धत. आणि म्हणून हे एक वचन मी आपल्याला सांगून पहिली गोष्ट स्पष्ट करत आहे की हा जे काही सांगेल ते करा. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट येते वचनाप्रमाणे आचरण करणं. फक्त ऐकणं नाही, वचन ऐकणं नाही, तर ऐकून त्याप्रमाणे आचरण करणं हे आपल्याला यामधून समजतं. दुसरी गोष्ट जी आहे ती आपण पहिले करिंथ दहावा अध्याय एकतीसव्या वचनामधून पाहणार आहोत. पहिले करिंथ याचा दहावा अध्याय आणि त्याचं एकतीस वचन मी आपल्यासाठी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. आणि वचन असं आहे, म्हणून तुम्ही खाता पिता किंवा जे काही करता ते देवाच्या गौरवासाठी करा. तुम्ही जे काही करता, खाता पिता जे काही करता, असं वचन आपल्याला सांगत आहे. म्हणजे यामधून एक प्रकारचा उत्साह आहे. का मी उत्साह म्हणत आहे? कारण की जर आपण देवासाठी कुठली गोष्ट करतो तर ती उत्साहानेच आपण करतो. आपण ती आपल्यावरती ओझा आहे म्हणून करत नाही, कारण की देव आपल्याला ते करण्यासाठी सांगतच नाही. जर आपल्याला सार्वकालिक जीवनामध्ये जायचं आहे, आपल्याकडे निवड आहे, चॉईस आपली आहे, आपल्याला कुठं जायचं आहे. दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत आपल्याला, एक आहे स्वर्ग आणि एक आहे नर्क, एक आहे हेवन आणि दुसरी आहे हेल. आणि जर आपल्याला स्वर्गामध्ये जायचं आहे तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. का केल्या पाहिजे? कारण की आपण निर्मिती आहोत, आपल्याला या वचनानुसार चालल्याशिवाय पर्याय नाही. आणि या गोष्टीमुळे फक्त स्वर्गच नाही तर जसं स्वर्गात तसं पृथ्वीवरही आपल्याला वातावरण प्रभू परमेश्वरामुळं, यहोवा परमेश्वरामुळं लाभल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून दुसरी गोष्ट आपण जी शिकत आहोत ख्रिस्तासाठी सेवा किंवा सर्व्हिस फॉर क्राइस्ट यामधून, तर ती आहे तुम्ही खाता पिता किंवा जे काही करता ते सर्व देवाच्या गौरवासाठी करा. पहिले करिंथ दहावा अध्याय एकतीस वचन आपल्याला सांगतं. म्हणजेच काय, आपल्याला देवबाप्पाने ज्या ज्या गोष्टी दिल्या आहेत, प्यायला पाणी दिलं तर देवबाप्पाचा धन्यवाद आपण केला पाहिजे, जे अन्न दिलं तर देवबाप्पाचा धन्यवाद केला पाहिजे. आणि ख्रिस्ती या नात्याने मी बघतो आणि आपण देखील पाहिलं असेल की ख्रिस्ती लोक जेवणाची प्रार्थना करतात, जेवण मिळाल्यानंतर प्रार्थना करतात. आणि मी म्हणेल की हा प्रकार मी काही माझ्या पास्टर्स फ्रेंडकडून बघितलेला आहे की ते खाता खाता देखील देवबाप्पाला धन्यवाद देतात. आपल्याला जर चांगलं जेवण मिळालं, ताजं जेवण मिळालं, प्रभूला धन्यवाद, आपण चांगलं अन्न खात आहोत. प्रभूला धन्यवाद, आपल्याला हे अन्न मिळालं आहे. जेवण करताना संभाषण देखील या प्रकारे आपण ठेवलं पाहिजे. आणि ख्रिस्तासाठी सेवेमध्ये या दुसऱ्या गोष्टीमधून आपण बोध घेत आहोत. आणि हाच तो दुसरा बोध जो की आपण पहिले करिंथ दहावा अध्याय एकतीसव्या वचनामधून पाहिला. आता तिसरी गोष्ट आपण जी शिकणार आहोत ती कलस्सैकरांस पत्रामधून शिकणार आहोत. कलस्सैकरांस पत्र याचा तिसरा अध्याय आणि त्याचं आपल्याला सतरा वचन असं सांगतं, मी आपल्यासाठी वाचतो. बोलणे किंवा करणे जे काही तुम्ही कराल ते सर्व प्रभू येशूच्या नावाने करा, त्याच्याद्वारे देव जो पिता त्याची उपकार स्तुती करा. वचन आपल्याला सांगत आहे. मागच्या वचनामध्ये पाहिलं खाता पिता आणि जे काही करता. आता जे काही करता त्यामध्ये आणखीन स्पष्ट होण्यासाठी हे वचन जे की आपल्याला तिसऱ्या गोष्टीमधून हे तिसरं वचन आपल्याला बोध करत आहे. जे काही करता, जे सांगितलं आहे तसंच या ठिकाणी सांगितलेलं आहे. बोलणे किंवा करणे जे काही तुम्ही कराल ते सर्व प्रभू येशूच्या नावाने करा. म्हणजे आपल्याला जर कुठली गोष्ट करायची आहे तर ती प्रार्थनापूर्वक केली पाहिजे, कारण की प्रार्थना आपण कोणाच्या नावाने प्रभू परमेश्वराला, यहोवा परमेश्वराला सादर करतो, प्रभू येशूच्या नावाने. प्रभू येशूच्या नावाने आपण त्याच्याजवळ जातो, प्रभू येशूच्या नावाने आपण ती प्रार्थना करतो. म्हणून प्रार्थना संपवताना मराठी भाषेमध्ये, इंग्लिश भाषेमध्ये अथवा कुठलीही भाषे घ्या, भा-, भाषा घ्या, त्यामध्ये आपण काय म्हणतो, धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे आमेन, किंवा धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐक. इंग्लिशमधून in the name of our Lord and Saviour Jesus Christ की द किंवा in the name of Christ किंवा in the name of Jesus Christ अशी आपण प्रार्थना करतो. हिंदीमधून प्रभू येशू मसीह के नाम से. आणि म्हणून ह्या गोष्टी मी का सांगत आहे, कारण की जे काही आपण करतो ते प्रार्थनापूर्वक केलं पाहिजे. तुम्ही बोलणे किंवा जे काही क-, करणे आहे, वचन आपल्याला असं सांगत आहे, बोलणे किंवा करणे जे काही तुम्ही कराल ते प्रभू येशूच्या नावाने करा आणि त्याच्याद्वारे देव जो पिता त्याची उपकार स्तुती होते. त्याच्याद्वारे यहोवा परमेश्वराची देखील उपकार स्तुती होते. प्रार्थनेमधून जर आपण काही प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने मागत आहोत, करत आहोत, तर यहोवा परमेश्वराची उपकार स्तुती होते. म्हणजे प्रार्थना केल्यानंतर यहोवा परमेश्वराची उपकार स्तुती निश्चित. आणि ख्रिस्तासाठी सेवा किंवा सर्व्हिस फॉर क्राइस्ट यामध्ये ही तिसरी गोष्ट आपण शिकत आहोत आणि ते करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न हा आजच्या दिवसापासून केला, केला पाहिजे. जे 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 संदेश ऐकत आहेत त्या सर्वांसाठी हा बोध आहे. जे काही आपण ऐकत आहोत आज ते आपण करण्याचा निर्धार देखील केला पाहिजे. आणि म्हणून चौथी गोष्ट देखील याच कलस्सैकरांस पत्रामधून मी आपल्यासमोर ठेवत आहे. कलस्सैकरांस पत्र याचा तिसरा अध्याय आणि तेवीस वचन. या अगोदर सतरा वचन वाचलं होतं, आता तेवीस वचन वाचतो. तेवीस वचन आपल्याला या प्रकारे सांगत आहे, कृपया करून लक्ष द्या. वचन आपल्याला सांगत आहे, आणि जे काही तुम्ही करता ते माणसासाठी म्हणून करू नका, तर प्रभूसाठी म्हणून जीवे भावे करा. प्रभूसाठी म्हणून जीवे भावे आपण केलं पाहिजे, माणसांसाठी नाही. जे काही आपण करतो या पृथ्वी तलावरती ते निश्चितपणे माणसं संगती निगडीत असतं.
परंतु आपण जर करत आहोत चांगली गोष्ट तर ती देवासाठी, देवाच्या गौरवासाठी जीवे भावे आपण केली पाहिजे, कारण की प्रतिफळ देवाकडून मिळतं. सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या आपण करतो त्याच्यासाठी शक्ती देवाकडून मिळते, प्रतिफळ त्याच्याकडून आहे, आशीर्वाद त्याच्याकडून आहे आणि म्हणून त्याच्यासाठीच म्हणून केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण जर ह्या गोष्टी केल्या, प्रार्थनापूर्वक प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने केल्या, त्याचा गौरव होतो. त्याचप्रमाणे जे सुरुवातीचं वचन वाचलं होतं ते वचन हे होतं, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. आणि आपल्याला देखील आज हाच बोध होत आहे, जे काही आपल्याला तो सांगतो त्याच आज आपण गोष्टी पाहिल्या. वचनाप्रमाणे आचरण करणारे असा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने तुम्ही काय करा, त्याच्या बोलणे किंवा करणे करा, त्याच्या जवळ जा किंवा यहोवा परमेश्वराची उपकार स्तुती करा. त्यासहित जे काही तुम्ही करता, वचन आपल्याला आहे खाणे पिणे व जे काही करता, तर सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव घेणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण की त्यामधून यश आहे, त्यामधून आशीर्वाद आहे, त्यामधून यहोवा परमेश्वराची उपकार स्तुती आहे. आणि ख्रिस्तासाठी सेवा जर आपल्याला करायची आहे, आपण जर ख्रिस्तासाठी सेवा करण्यासाठी उत्सुक आहात, उत्साही आहात, आपण खरोखर ख्रिस्ताची सेवा करण्यासाठी निवडले गेले आहात, तर निश्चितपणे आजपासूनच आपण फक्त ऐकणारे नाही तर करणारे होऊया, फक्त ऐकणारे नाही तर कृतीत उतरवणारे होऊया. आणि ते होण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्याला त्याच्या पवित्र आत्म्याने भरू. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करू. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बाप्पा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. रात्रभर सुंदरशी झोप देऊन आजचा सुदिन तू आमच्या आयुष्यामध्ये जोडलास. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत तू आम्हाला सांभाळलंस, तुझी कृपा पुरवलीस, म्हणून तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, प्रार्थना करतो खरोखर तू आज आम्हाला नव्याने तुझ्यासाठी सेवा करत असताना प्रिय प्रभू कुठल्या गोष्टी करणं गरजेच्या आहेत ह्या तू सांगितलं, आणि त्यामध्ये विशेष म्हणजे आम्ही फक्त ऐकू नये तर त्याप्रमाणे करणारे तू आम्हाला बनव. फक्त एक दोन दिवस नाही, एक दोन आठवडे नाही, तर सातत्य राखत प्रिय प्रभू चांगल्या गोष्टी कराव्यात, तुझ्यासाठी कराव्यात, त्या जीवे भावे कराव्यात, माणसांसाठी नाही, असं तू आम्हाला सांगितलं. तर प्रिय परमेश्वरा तो प्रकार आमच्याकडून तू करून घे. आम्हाला प्रिय परमेश्वरा भूतलावरती छोट्यातली छोटी गोष्ट करणं प्रिय परमेश्वरा अवघड आहे, परंतु जर तुझी कृपा आम्हाला मिळाली, तुझा अनुग्रह मिळाला, तुझी शक्ती मिळाली, तुझं सामर्थ्य मिळालं, तरच आम्ही या सर्व गोष्टी करू शकतो. आणि म्हणूनच प्रिय परमेश्वरा या गोष्टी करण्यासाठी तू आम्हाला तुझी शक्ती, तुझं सामर्थ्य, विशेष करून प्रिय प्रभू तुझा पवित्र आत्मा नव्याने देऊन तू कार्यरत होऊ दे. आणि प्रिय परमेश्वरा आमच्याकडून हा दैवी प्रिय परमेश्वरा वचनाचा प्रकार जीवनामध्ये उतरविण्यासाठी मोठा प्रिय परमेश्वरा आम्हाला तू आधार दे. तू निश्चितपणे तो आम्हाला दिलेला आहेस, याच विश्वासाने ही संपूर्ण प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकपित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेले देवबापाने दिलेली शांती तुमचे अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व का असो. आमेन.